आता दुपारपर्यंत आपला नंबर येईल गाडी खाली व्हायला. आपण टाइम झाले साडेआठ आणि आता आपण जस्ट गाडी खाली करून बाहेर आलोय. नॅशनल हायवे एकशे सहासष्टला आपण लागलोय. घर फक्त आपलं आहे तीस किलोमीटर. जय श्रीराम सगळ्यांना. मी सुशांत गरंडे आपलं चॅनल सुशांत व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करतोय. तर आज तारीख आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपली गाडी खाली होणार आहे. हे आता आपले डॉक्युमेंट जमा करून यायचं तिथं. गेटवरून फोन आला होता, डॉक्युमेंट द्या. आता जाऊन ऑफिसमध्ये गाडीचे डॉक्युमेंट द्यायचे आणि आज आपली गाडी खाली होईल. तर पहिला डॉक्युमेंट देऊन या. डॉक्युमेंट देऊन आले की मग परत. आणि पार्किंग आहे आणि हे टाकी Hindustan petroleum corporation limited Solapur, सोलापूरचं पार्किंग आहे हे. हे इनवाइस इथं पुढे मेन गेट आहे, इथं जमा करा जाता. इनवाइस आपण जमा करून आलो आहे आणि साहेबांनी सांगितलं आज पाचवा नंबर लागला आपला. त्यातल्या दोन गाड्या तर खालीवाले गेल्यात, आता अजून तीन नंबर, म्हणजे आता दुपारपर्यंत आपला नंबर येईल गाडी खाली व्हायला. आपण इथं सोलापूर डेपोला मंगळवार रात्री आलो होतो. मंगळवार रात्रीचा व्लॉग आपण अपलोड केलेला आहे यूट्यूबला. आणि मंगळवारी रात्री मुक्काम, पहिला मुक्काम तो बुधवारी मुक्काम आणि गुरुवारी मुक्काम. आज वार आहे शुक्रवार, एकतीस तारीख जानेवारी. आपला म्हणजे आता या चौथा चौथा दिवस चालू आहे आपल्या ट्रिपचा हा. आता दोन दिवस काय व्लॉग केला नाही आपण, कारण व्लॉग करायला काय नव्हतंच, कंटेंट नव्हता. सकाळी आपण नाश्ता करणार, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण आणि रात्री झोपणार. दोन दिवस आपलं ते चालू होतं. इथं पाठीमागं झाड आहे एक पार्किंगमध्ये, तिथं आरामशीर आपण झोपत होतो. काय दुसरं काय केलंच नाही, त्यामुळे काही आपण व्लॉग केला नव्हता. तर आता आज आता आपली गाडी खाली होईल आणि खाली करून आपण जायचं घरी रिटर्न. त्यामुळे आता व्लॉग तिकडे. हा डेपो आहे तो पेट्रोल डिझेलचा आहे, त्यामुळे ते गाडी आता आपण इन करताना लायटर, माचीस, काडीपेटी, जेवणाचं जे गॅस असतोय, परत जे जे ज्वालाग्राही पदार्थ आहेत म्हणजे ज्यांना आग लागू शकते ते सगळं सामान आपण बाहेर काढून ठेवावं लागते. नाहीतर जर आतमध्ये जर ते सामान नेलं आणि जर ते साहेबांना चेक करताना सापडलं तर ते डायरेक्ट जप्त करतात. माचीस, लायटर, काडीपेटी, जेवणाचा gas plus camera, Bluetooth, mobile mobile पण बाहेर जमा करायला लागतोय. मोबाईल पण आतमध्ये परमिशन नाही आहे.
आपण व्हिडिओ शूट करायला हा गोप्रोचा कॅमेरा पण वापरतोय, ज्याची परमिशन डेपो जायला आतमध्ये न्यायला परमिशन नाही आहे. त्यामुळे आता हा कॅमेरा आपण दुसऱ्या गाडीमध्ये ठेवून टाकायचा. जर हा डेपो गेला, डेपोमध्ये हा कॅमेरा गेला आणि जर साहेबांनी चेक करताना सापडला तर डायरेक्ट सहा हजार रुपयाचा कॅमेरा जप्त आहे, परत आपल्याला मिळणार पण नाही कॅमेरा तो. त्यामुळे आधीच आपण ब्लूटूथ जे काय आपलं सामान आहे ते दुसऱ्या गाडीमध्ये ठेवून टाकायचं आणि परत गाडी खाली करून आणलं की आणि परत मग ते सामान आपल्या गाडीत ठेवायचं आणि मग जायचं आपण. हे एवढं मोठं पार्किंग आहे इथं आणि सत्तर ब्याऐंशी बत्तीस एकोणनव्वद ही गाडी आपलीच आहे. ही पण गाडी आपली आहे. आपल्या इथं आता सहा गाड्या झालेल्या आहेत. ही आपली गाडी सत्तर शहाण्णव. टाईम झाले साडेआठ आणि आता आपण जस्ट गाडी खाली करून बाहेर आलो आहे. इथे पाठीमागे मेन डेपो आणि आपली गाडी दुपारी तीन साडेतीन वाजता गाडी आतमध्ये घेतली होती आणि आता जस्ट आपली गाडी खाली झालेली आहे. स तीन दिवसांनी आपली गाडी खाली झाली आहे आणि ही गाडीची पोच Trimurti logistic Hindustan petroleum corporation limited पोच आपल्याला भेटलेली आहे. पोच आता व्यवस्थित ठेवून आपण इथून निघायचं. आता डायरेक्ट कुठंतरी जेवण करायचं पहिला आणि जेवण करून मग डायरेक्ट सरळ आपल्या घरी जायचं. रात्री घरी झोपून सकाळी जरा मग गाडीचं काम आहे आणि गाडीचं काम केलं की आणि परत आपली नवीन ट्रिप कुठं स्टार्ट होईलच. तर हा आता निघूया आता आपण पहिल्यांदा निघून परत आपण आणि मग रोडचा विलाग आपला चालू असेलच. तर आता बाय बाय सोलापूर पहिल्यांदा. चार दिवसांनी आपण चाललोय. हायवेपासून आपण ज्या पाकणी फाट्यापासून लेफ्ट टर्न मारला होता तिथून सरळ आले की हा रोड लागतोय आणि इथून हा राईटला गेले की हा इकडे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड हा बोर्ड आहे. आणि इथून जे सरळ रोड गेला आहे हे पुढं इथं लिहिले इंडियन कॉर्पोरेशन लिमिटेड. इकडं I O C L depot म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड आणि B P S L corporation limited म्हणजे भारत कॉर्पोरेशन लिमिटेड, दोन्ही डेपो इकडेच आहेत. इथून पुढे या रोडने पुढे गेले की B P S L I O C L आणि या रोडने इकडे आत गेलं सरळ इकडं तर एच पी सी एल. हे तिन्ही डेपो एकाच ठिकाणी आहेत. पाकणी डेपो म्हणून याचं नाव आहे असं इथं. आणि आता आपण निघू आता इथून. या रोडने सरळ आत गेलं की I O C L B P C L.
आणि हा रोड आता सरळ पाकणी पाकणी फाट्याला जातोय, तिथून आपल्याला हायवे घ्यायचा आहे. हा हायवे आहे तो पुणे टू सोलापूर हायवे आहे आणि इथून सोलापूर दहा ते पंधरा किलोमीटर आहे. आता इथून पुढे गेले की आपल्याला लेफ्ट मारलं की सोलापूरचा बायपास सोडून आपल्याला आपण त्या सांगली रोडला आपण खाली उतरतोय. आणि या रोडला सरळ गेलं की सोलापूर सिटी, आणि हा रोड जिथे शेवट होतोय ज्या चौकात, तिथून जर लेफ्ट मारलं की सरळ तो हैदराबाद रोड आहे. उमरगा शंभर किलोमीटर आणि तिथून पुढे दोनशे किलोमीटर हैदराबाद. सरळ सरळ एकच रोड आहे, तो हैदराबाद जातोय. उमरगा झैराबादची बॉर्डर लागते हैदराबादची, तेलंगणा बॉर्डर. आणि तेलंगणा बॉर्डरची उमरगा बॉर्डर पार करून पुढं हैदराबाद आहे. सोलापूरपासून तीनशे किलोमीटर हैदराबाद येते. हा रोडने शेवट गेले की लेफ्ट मारलं की हैदराबाद सरळ. हे काय तर मशीन चालली आहे, इंडियन ऑइलची एव्हिएशन म्हणून असं काय तर मशीन आहे. इथून हा सर्व्हिस रोडला खाली सोलापूरचा bypass आहे.
In one hundred meters, at the roundabout, continue straight onto the National Highway fifty-two ramp.
सरळ सोलापूर आणि लेफ्ट घेतलं की हायवे वर चढायचा आहे. हा रोड आहे तो लेफ्ट जाऊन पहिला, परत असा वरच्यावर राईटला गोल फिरतोय, असा हा राईटला जातोय रोड. एकदम गोल टर्न आहे. आणि तिकडनं आपण सांगलीवरून आलो जर लोड गाडी घेऊन इकडं सोलापूरला, तुळजापूरला, नागपूरला जर जायचं असेल तर असं गोल टर्न मारावं लागतं याला पण. त्यावेळी गाडी हळू घ्यायला लागत्या, नाहीतर जास्त टर्नमध्ये गाडी लोड असल्यामुळे गाडी फिरते अशी. जेवण केलेलं आपण या राजस्थान हॉटेलला, चौधरी पॅलेस हॉटेल राजस्थानी. पार्किंग तर मोठा आहे खूप. सोलापूरच्या बायपासलाच हॉटेल आहे. तिकडे पलीकडे पण पार्किंग आहे, इकडे पण पार्किंग आहे. आणि आपली गाडी इथं पार्किंग पार्किंग केली होती. आता जेवण झालंय, आता सरळ जायचं घरी. इथून आता आपलं घर असेल एक एकशे साठ ते एकशे सत्तर किलोमीटर आपलं घर आहे इथून. आता जायचं हळूहळू.
बायपासवरून सांगलीला आपण ज्या कटनं खाली उतरतो सर्व्हिस रोडला, तिथून बोर्ड तर दाखवला राईटला सांगली आहे म्हणून, पण इथून सांगलीला हा लगेच रोड नाही आहे. पहिला लेफ्ट घ्यायचा इथं, लेफ्ट घेऊन पुढे एक पन्नास मीटरला हे आयशर जिथून आलं हे पिकअप जिथून वळलं का नाही तिथून उतरणार सांगलीसाठी. आपली गाडी मोठी आहे त्यामुळे आपण पूर्ण या साईडला गाडी घेतलेली आहे. आणि मग आता गाडी बघून आपण टर्न मारायचा. इथून आपण युटर्न मारलेला आहे आणि युटर्न मारून आता सरळ आपल्या या नॅशनल हायवे एकशे सहासष्टला आपण लागलोय. हा हायवे रत्नागिरी नागपूर हायवे, पण हा जो फोर लाईन हायवे तो लागतो सोलापूर टू अंकलेपर्यंतच. आणि तिथून पुढं मग कोल्हापूरला जायचं, कोल्हापूरमधून मग पुढे रत्नागिरी जात आहे. शक्यतो आपल्याला कोल्हापूर जायला लागत नाही रत्नागिरी जायला. त्याच्या अलीकडूनच रत्नागिरीला पण एक रोड आहे आणि कोल्हापूरमधून पण एक रोड आहे. दोन रोड आहेत कोल्हा रत्नागिरी जायला. आणि इकडं सोलापूरमधनं नागपूर जायला पहिला तुळजापूर, मग परत लातूर, आणि लातूरमधून परत मग नांदेड, आणि नांदेडमधून नागपूर. नागपूरपर्यंत पण आता फोर लाईन हायवे झालेला आहे, पूर्ण फोर लाईन हायवे. पहिला सिंगल रोड होता, पण आता तिथं पण काम झालेलं आहे. आणि सेम असा रोड पूर्ण आता नागपूरपर्यंत आहे. आठशे किलोमीटर अंतर होतं आणि पहिला रोड कच्चा होता, आता रोड एकदम भारी केलेला आहे. आणि प्रत्येक गावाला बायपास आहे. आपल्या मिरजला कसा बायपास आहे, मिरजचा बायपास, तसं सोलापूरपासून पुढे गेले की तुळजापूरचा पण बायपास आहे. तुळजापूरला बायपास टर्न मारून पुढे गेले की मग लागतंय लातूरला. लातूर पण बायपास आहे, त्याच्या पुढे लागतंय महागाव, महागावला पण बायपास आहे, नांदेडला पण बायपास आहे, पूर्ण नागपूरपर्यंत बायपास आहे. बायपासचा आपल्याला उपयोग होतोय म्हणजे ट्रॅफिक लागत नाही आणि बारक्या गाड्यांचा आपल्याला जो त्रास होतोय तो पूर्ण कमी होतोय. डायरेक्ट आपल्या सिटीमध्ये जायला लागत नाही, मोठा रोड मिळतोय एकच. आपलं टायमिंग पण वाचतंय आणि थोडा आपला त्रास पण वाचतोय बायपास असल्यामुळं. पहिला टोल नाका इचगाव. बॅलन्स आहे आपला फास्टॅगला साडेतीनशे आणि कट झालेला असं वाटतंय. आता आपला फास्टॅगचा बॅलन्स मायनसमध्ये गेला आहे, कारण टोल नाका याचा मोठा आहे गाडीचा, पाचशे ते साडेपाचशे रुपये टोल नाका असेल. आता फोन करून सांगायचं फास्टॅग मारायला.
आपण आता सांगोला पार करून पुढं आलोय आणि आता इथं पुढे टोल नाका लागतोय तो अनंतघाट टोल नाका दोन नंबरचा. आणि आपल्या केबिनमध्ये लाईट अचानकच बंद पडल्या, त्यामुळे आता काय आपला जे चेहरा दिसणार नाही व्यवस्थित. उद्या आपण वायरिंगचं काम करत जाणार आहे, त्यावेळी मग ते पण दाखवून घ्यायचं. अचानकच लाईट बंद पडल्या. हा हायवे फोर लाईन आहे, त्यात आणि इकडे काही जास्त ट्रॅफिक नाही या रोडला, त्यामुळे गाडी चालवायला मजा येते. आता वाजले साडे अकरा. आपण आपलं घर अजून तर राहिलेलं आहे एक शंभर किलोमीटर. साडे अकरा, साडेबारा आणि दीड, एक ते दोन पर्यंत आपण पोहोचतोय घरात. आणि पुढच्या पिकअपमध्ये कांदा चाललाय, पिकअपवाल्याने जाळी मस्त मारल्या. आता एवढं बारीक जाळी दिसणार नाही, पण जाळी भारी मारल्या पिकअपवाल्यानं. एम एच पंचवीस आहे. हा पुढचा अनंतघाट टोल नाका आहे आणि पहिला इचगाव, हा आता अनंतघाट. आणि याच्या पुढे पन्नास साठ किलोमीटर गेले की शिरढोण टोल नाका. मगाशी आपला फास्टॅगचा बॅलन्स संपला होता, त्यामुळे फोन करून सांगितलं आपण. आणि आता बॅलन्स पण आपला आलेला आहे. लाईन सगळ्या बंद आहेत, फक्त दोन लाईन चालू आहेत. पहिला तीन नंबर गेअर होता, आता चार नंबर गेअर. आणि हे इकडच्या हंडीमध्ये पाचवा गेअर किंवा आता सहावा गेअर, सातवा गेअर.
आणि हा लास्ट आठवा गेअर. आपल्या गाडीला दहा गेअर आहेत, नऊ फॉरवर्ड गेअर आहेत, म्हणजे पुढचे गेअर नऊ आहेत आणि एक रिव्हर्स गेअर आहे. एक रिव्हर्स, एक एकदम लो गेअर आणि बाकीचे जे आठ गेअर आहेत ते चार गेअर इकडं आणि चार गेअर इकडं आहेत. दोन हंड्यामध्ये डबल गाडी आपली. शिरडोन टोल नाका, लास्ट टोल नाकात आपला या घरी जायला. आणि या टोल नाक्यापासून फक्त आपला अर्धा तास घर राहते आता. आपण जे सोलापूरला ड्रायव्हिंग करायला बसलोय तिथून जेवण केलं, जेवण करून जे निघलोय ते कुठं थांबलोच नाही आहे आपण. त्यांची काय तर आयडेंटिटी आहे, आयडेंटिटी असेल, आर्मीची गाडी असेल तर टोल नाका कट होत नाही. आपला टोल नाका शंभर टक्के कट होत आहे, आपली ट्रक आहे. ह्या ज्या गाड्या बाजूला थांबल्यात त्या चहा पिण्यासाठी थांबल्यात. इथं एक दोन तीन टपऱ्या आहेत इथं चहा प्यायच्या. रात्री ड्रायव्हिंग करताना चहा असला तर ड्रायव्हिंग करायला जास्त कंटाळा येत नाही. आपण पण जर पुढं जाणार असतो कुठं जर जास्त लांब तर चहा पिला असता, पण आता आपण जायचं डायरेक्ट घरी. घर फक्त आपलं आहे तीस किलोमीटर, त्यासाठी काय चहा प्यायची गरज लागत नाही. बघता बघता आपलं घर येते सर. इथं पिकअप थांबलं बाजूला. आता अजून एक फक्त अर्धा तासात आपलं घर पोचतंय. आपण आता घरी पोचलोय. टाइम झाले दीड. आता आवरून फ्रेश व्हायचं आणि गाडी आपण इथं पुढे लावलेली आहे, जिथं लाईटीच खांब आहे तिथं आपली गाडी लावलेली आहे. आता मस्तपैकी हातपाय धुवून तोंड धुवून फ्रेश व्हायचं, कारण बाहेरून आलं की घरी जाताना पहिला हातपाय धुवून फ्रेश होऊनच मग आत जायचं असते. जे आपलं बाहेरचं आपण फिरलेलं असते ते सगळे धूळ येणार, जे काय बाहेरचं जे हे असते ते सगळं साफ करून मग आपण घरी जायचं. तर हा आता व्लॉग इथेच एंड करूया. आता निवांत आपण झोपायचं. उद्यापासून नवीन ट्रिप चालू, नवीन दिवस चालू. व्हिडिओ आवडत असेल तर Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे आपले ड्रायव्हर भाऊ आहेत त्यांना पण पाठवत जावा. धन्यवाद.